सन्माननीय मंत्री महोदयांचा आग्रहच आहे म्हणून आम्ही मान्यता देऊ, देण्यात काही हरकत नाही. पण तरी देखील आमचा आग्रह आहे की मेरिट मॅक्सिमम असलं पाहिजे. आता सगळीकडे कट ऑफ नाही आहे कुठंच असं तुम्ही आग्रह करताय, पण हा पूर्वी आपला पूर्वीच आहे प्रोव्हिजन. आपली प्रोव्हिजन पूर्वी असताना सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तीन वर्षाचा अनुभव, ती एक ॲडिशनल कंडिशन झाली. पण आपली पूर्वी मूळ मूळची पंचावन्न टक्क्याची अट आहेच. म्हणून माझी मंत्री महोदयांना विनंती काल होती, आता आज त्यांची विनंतीच आहे म्हटल्यावर मी परत रिपीट करण्याची आवश्यकता नाही. पण जे आपल्याला का एवढंच माझ्यानंतर ते बोलणार आहेत, त्यांचं कन्सेंट घेतल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. त्यांचा कन्सेंट त्या एवढ्यापुरती आमची युती झालेली आहे. <laughs> पण माझी विनंती आहे की कसं आहे की जेवढं स्ट्रिंजंट होईल ना तेवढं चांगलं कॅलिबर आत येईल. आपण जेवढं लूज करू ना तेवढे प्रश्न. काल आता सुधीर मुनगंटीवार साहेब पण नाही आहेत, तुम्ही त्यांच्या गैरउपस्थितीत हे बिल मंजूर करणं कितपत योग्य आहे, परत तुम्हाला ते तासतील आणि ते त्यांना म्हणजे आमचं काय, आम्ही बाहेरचे आहोत पण ते तुमचे पक्षाचे आहेत आतले, त्यामुळं त्यांचाही कन्सेंट घ्यायला पाहिजे होता. पण काही असलं तरी माझी विनंती आहे, आता शेवटी तुमची सरकार तुमचं आहे, मेजॉरिटी तुमची आहे, पण सरकारच्या बद्दल इम्प्रेशन रॉंग जाऊ शकतं की हे आपलं मेरिट कमी करायला लागलेत, एवढी काळजी आपण घ्यावी. की सुप्रीम कोर्टाने जे एम एफ सीचा डिसिजन देताना की पंचावन्न टक्क्याची अट काढा असं म्हटलंय का? असं नाही म्हटलेलं. त्यांनी सांगितलं की तीन वर्षाचा अनुभव असणारी माणसं घ्या. हे तीन वर्षाचा अनुभव आणि इन ॲडिशन टू that असा घ्या की ज्याला पंचावन्न टक्क्याच्या पेक्षा जास्त मेरिट आहे. म्हणून मला असं वाटतंय की आले का, म्हणून मला असं वाटतंय की सुधीर भाऊंच्या गैरहजेरीत गडबड करणं हे बरोबर नाही. सुधीर भाऊंचा तो अवमान होईल, कारण ते कधी एवढे बोलत नाहीत. हा हा दादा नाही सुधीर भाऊंच्या बरोबर राहावंच लागेल, त्यामुळे मनात असो वगैरे नसो, पण दादा अशा बऱ्याच गोष्टी करतात जे त्यांच्या मनाच्या विरोधी आहेत, तरी ते दादा करत असतात. पण माझी विनंती आहे की सुप्रीम कोर्ट पंचावन्न टक्के डायल्यूट करा असं म्हणणार नाही. जर सुप्रीम कोर्ट, आता शब्द कुठला वापरायचा परत ते योग्य असेल तर, पण सुप्रीम कोर्ट असं म्हटलं नसेल, असं म्हटलं असेल की तीन वर्षाचा अनुभव असल्याशिवाय घेऊ नका, कारण अनुभव आला असेल की बऱ्याच मिस्टेक्स इमॅच्युअर लोकांच्यात होत आहेत, आणि म्हणून तीन वर्षाचा प्रॅक्टिसचा अनुभव प्लस पंचावन्न टक्के अशा दोन्ही कंडिशन जर स्वीकारल्या तर सरकारची इमेज अशी होईल, सुप्रीम कोर्टात जातील लोक, सुप्रीम कोर्ट म्हणणार अरे ये तो अच्छा है, इन्होंने किया है, वो क्या गलत नहीं किया है. तुमचं कौतुक होण्याचा चान्स आहे सुप्रीम कोर्टात. सुप्रीम कोर्ट फार फार तर असं म्हणेल नाही नाही ती अट काढा, एवढंच होईल, तुमच्यावर काही येणार नाही. पण तुम्ही रिस्क घेतली तर सुप्रीम कोर्टात तुमचं कौतुक होईल. आता गवई साहेब नसले तरी जे दुसरे सूर्यकांत आले तेही कौतुक कदाचित करू शकतील. चान्सेस कमी आहेत पण शक्यता आहे. फक्त सुप्रीम कोर्ट असं म्हटलेलं असावं की किमान त्यांना तीन वर्षाचा अनुभव असणाऱ्यांनाच या परीक्षा करायला परवानगी द्या. हा पंचावन्न टक्क्याच्या अटीचा विषय कंटेस्ट झालाय का आणि त्यासाठी स्पेसिफिक सुप्रीम कोर्टाने ही अट काढून टाका असं म्हटलंय का, याची माहिती सभागृहाला आपण द्यावी. आमचं काय म्हणणं नाही, आमचं काही म्हणणं नाही, काही हरकत नाही.
चला पुढे जाऊया.
माझा माझा फक्त मुद्दा, माझा माझी काही तक्रार नाही, तुम्हाला मेरिट कमी करायचं असेल तर हरकत नाही, पण माझा मुद्दा असा आहे की सुप्रीम कोर्टात ते कंटेस्ट झालेलं का नव्हतं, त्याला तुम्ही स्पेसिफिक उत्तर द्या.
जयंत पाटील साहेब.
पंचावन्न टक्के.